नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पार्थ पवारांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा. कोल्हापूर जिल्हा भीमशक्ती सामाजिक संघटना आक्रमक. कोल्हापूर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार व त्यांचे पुत्र पार्थ पवार यांनी महार वतनाची इनामी जमीन चाळीस एकर पुणे येथील बेकायदेशीररित्या खरेदी केली असून यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच अजित पवार यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देण्यात यावा व तसेच महार वतनाची व मागासवर्गीय जमीन त्यांना परत करण्यात यावी. या अनुषंगाने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भीमशक्ती सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, राज्यसभेचे खासदार, माजी सामाजिक न्याय मंत्री चंद्रकांत हांडोरे यांच्या आदेशाने व कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने निदर्शने करण्यात आली. त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात असे म्हटले आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, ब्रिटिश सरकार यांच्या काळामध्ये शेड्युल्ड कास्टच्या शूर सैनिकांनी जे शौर्य गाजवले त्या बदल्यात त्यांना त्या त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज तसेच ब्रिटिश सरकारने त्यांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाकरिता Maharashtra च्या विविध जिल्ह्यांमध्ये त्यांना जमिनी बक्षीस दिल्या गेल्या. या सर्व जमिनीवर शेड्युल्ड कास्टचे लोक शेती करून आपला उदरनिर्वाह करत होते. मधल्या काळामध्ये त्या जमिनीवर धनदांडग्याची नजर गेली. त्यांनी वीस वर्षापासून वरील सर्व जिल्ह्यातील जमिनी ब्लॅकमेल करून, बळजबरीने विविध प्रकारचे अत्याचार करून आणि त्याही पुढे जाऊन त्यांचे खून करून त्यांच्या जागा बळकवण्याचे काम सुरू केले. त्यामुळे एस सी एस टी समाजाच्या उदरनिर्वाहाचे साधन नष्ट झाले व समाज बेरोजगार झाला. चार दिवसापूर्वी यापैकी पुणे येथील मुंढवा विभागातील महान वतनाची चाळीस एकर जमीन बेकायदेशीरपणे Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाने व त्याच्या खाजगी कंपनीने बेकायदेशीरपणे खरेदी केली. हे प्रकरण सर्व देशभर चर्चेचा विषय झालेला आहे. या प्रकरणामुळे फक्त पार्थ पवारच नव्हे तर Maharashtra तील अनेक धनदांडग्यांनी Maharashtra तील अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्या लाखो एकर जमिनी हडप केल्या आणि एस सी एस टीच्या लोकांना देशोधडीला लावले. या सगळ्या प्रस्थापितांवर बेकायदेशीर कारवाई करून मागासवर्गीय आदिवासीच्या लाटलेल्या जमिनी मागासवर्गीयांना आदिवासींना परत मिळवून द्याव्यात असे आदेश आपण द्यावेत. तसेच पार्थ पवार व अजित पवार यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देण्यात यावा. असे न झाल्यास भीमशक्ती सामाजिक संघटना यांच्या वतीने राज्यस्तरावर तीव्र व उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल व तेव्हा कोणताही अनर्थ प्रकार घडल्यास शासन जबाबदार नाही, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. याप्रसंगी अरुण कांबळे, सौ लक्ष्मी गारवे उपाध्यक्ष, सौ जयश्री गारवडे शहर अध्यक्ष, श्री राहुल जावळे लेबर संघटना शहर अध्यक्ष, श्री सनी जावळे लेबर संघटना कार्याध्यक्ष, श्री शशिकांत लाखे उपाध्यक्ष, श्री अमोल लाखे लेबर संघटना उपाध्यक्ष, श्री श्रीधर देसाई, सौ मेघा मलकेकर कोल्हापूर शहर महिला आघाडी युवा अध्यक्ष, श्री चंद्रकांत कांबळे शहर उपाध्यक्ष, श्री रोहित मधाळे इचलकरंजी कार्याध्यक्ष, श्री हाफिजुल्ला शेख युवा उपाध्यक्ष, श्री बाळकृष्ण हत्तीकर, श्री विजय लाखे, श्री हर्ष गागडे, श्री करण जावळे, श्री महेश जावळे, श्री सनी जावळे, श्री रोहित जावळे, श्री उदय लाखे, श्री संजय कुडाळकर आदीसह भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.